नमस्कार, मी सौ अनुराधा कुलकर्णी. आज मी आणि माझ्या सखी नागपंचमी निमित्त एक गीत सादर करणार आहोत. ही जुनी गाणी, नागपंचमी निमित्त म्हटली जाणारी गाणी आजकाल लोप पावत चालली आहेत, परंतु पुढील पिढीला हा वारसा देणे आवश्यक आहे. याच माध्यमातून मी आणि माझ्या सखी आज एक गीत सादर करणार आहोत. हा सांस्कृतिक ठेवा आपणास कसा वाटतो ते आम्हाला नक्की सांगा. या गीतामध्ये, आजच्या या गीतामध्ये संपूर्ण रामायणाचे दर्शन आपल्याला एकाच गीतातून घडणार आहे. चला तर मग पाहूया. धम्म्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा.
धम्म्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा.
रामासंगे जानकी नांदताना काननी.
रामासंगी जानकी राम कथा काननी.
सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी.
सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी.
सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा.
सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा.
कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा.
कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा.
धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा.
राम गेले धावुनी ग बाण भाता घेऊनी.
राम गेले धावूनी ग बाण भाता घेऊनी.
सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी.
सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी.
साध आला दूरचा कोणी मला वाचवा.
साध आला दूरचा कोणी मला वाचवा.
ओळखीला साधतो बावरली सुंदरा.
ओळखीला साधतो बावरली सुंदरा.
रामामागे धाडिले लक्ष्मण देवरा.
रामामागे धाडिले लक्ष्मणा देवरा.
काय झाले काय की चित्ती उठे कालवा.
काय झाले काय की चित्ती उठे कालवा.
धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा.
आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली.
आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली.
रावणाने पाऊले तोच पुढे टाकली.
रावणाने पाऊले तोची उभे टाकली.
बैरागी वेशाने मागे तिला जोगवा.
बैरागी वेशाने मागे तिला जोगवा.
डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या पेटला.
डोळ्यामध्ये आगळा भाव त्याला पेटला.
जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला.
जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला.
राक्षसाच्या हाती देह तिचा ओनवा.
राक्षसाच्या हाती देह तिचा ओनवा.
धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.
धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवर जर नवीन असाल, या अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.